नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच सकाळी सकाळी बातमी आलेली आहे की अकोट नंतर अचलपूर या ठिकाणी नगरपालिकेमध्ये भाजप आणि MIM या दोन पक्षाची युती झालेली आहे. हे बघा, ही आजची बातमी आहे आणि ही युती झाल्याच्या नंतर परत एकदा सोशल मीडियावर चर्चा होत आहे. आता राजकारण म्हटल्याच्या नंतर वेगवेगळ्या प्रकारच्या युत्या आघाड्या होणं हे आपण समजूच शकतो. अर्थात तो सगळ्यांना संविधानाने अधिकार दिलेला आहे. अ, मुस्लिम अ, उमेदवार सुद्धा निवडून यावे, हिंदू उमेदवार सुद्धा निवडून, सगळ्याच जाती धर्मातल्या लोकांनी निवडून यावं. पण हे जे दोन विरोधात दिसणारे गट हे एकत्र कसे आले, यांच्या एकत्र येण्याने भारताचा जो इतिहास आहे, ज्या गोष्टीमुळे भारताची फाळणी झाली, हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये तेव्हा जे दंगे झाले त्याची जी कारण होती मुस्लिम लीग आणि हिंदू महासभा, आणि या दोघांनी मिळून स्वातंत्र्यापूर्वी सुद्धा सरकार स्थापन केली होती. तो सगळा मी तुम्हाला थोडक्यात इतिहास सांगणार आहे. आणि एम I एमचे लोक इकडे जात आहेत तर मला थोडासा भा-, भाजपचा काही गोष्टींचा या दहा वर्षातला इतिहास सांगायचा आहे की, अ, इतके अन्याय अत्याचार या पक्षाच्या लोकांकडून या एका समुदायावर झालेले आहेत आणि तरीही त्यांना जर आता बरं वाटत असेल याचा अर्थ तुम्ही इतिहास विसरले, आणि जर तुम्ही इतिहास विसरत असाल तर भविष्य हे तुम्ही कसं काय, अ, अ, तुमचं यांच्यासोबत जाणं बरोबर आहे हे जस्टिफाय नाही करू शकत. त्यामुळे मी हे सगळे तुम्हाला पुराव्यासहित गोष्टी दाखवणार आहे. ठीक आहे. तर आता ही जी बातमी आलेली आहे त्याच्यानंतर अनेक लोक म्हटले की ठीक आहे ना, झाली तर झाली युती. अनेक मुस्लिम, अ, समुदायामधल्या आपल्या बांधवांना असं वाटलं की हो, म्हणजे इतके वर्ष मुस्लिमांना टार्गेट केलं केलं, हे सगळं झालं, मग आता आम्ही सत्तेत येतोय तर काय प्रॉब्लेम आहे? अरे बिलकुल काहीच प्रॉब्लेम नाहीये, कारण हा देश आपल्या सगळ्यांचा आहे. हिंदूंचा आहे, मुस्लिमांचा आहे, शिखांचा आहे, बौद्धांचा, जैनांचा, सगळ्यांचा आहे. या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये मुस्लिमांचं खूप मोठं योगदान आहे. पहिला स्वातंत्र्य लढा अठराशे सत्तावन्नचा हे मुस्लिम शासक यांच्या आपण अध्य-, अ, नेतृत्वाखाली लढलेलो आहोत. स्वातंत्र्य चळवळीमध्ये अनेक मुस्लिमांनी आपलं जीवन जे आहे ते घालवलेलं आहे. अर्थात त्यामुळे हा देश सगळ्यांचा आहे, सगळेजण उभे राहू शकतात. पण प्रॉब्लेम कशामध्ये आहे माहितीये का? हा जो काही, अ, पक्ष एम I am, अ, महाराष्ट्रामध्ये जो दिसतोय आणि त्यांच्या नेत्यांकडून जे काही बोललं जातंय, शिवाय ते आज कोणासोबत जात आहेत तर भाजपसोबत जात आहेत. आणि म्हणून प्रश्न येतो की आता अनेकांना काय वाटतं की मी भाजपच्या बाजूने बोलतोय का? बिलकुल नाही. तुम्ही बघा, कालच मी देवेंद्र फडणवीसांवर व्हिडिओ बनवलेला आहे. जवळपास माझ्या नाईन्टी पर्सेंट व्हिडिओमध्ये आज जे सत्तेत असलेले आपले भाजपचे सरकार, अ, लोक आहेत त्यांचं काय काय चुकतं याच्यावरच मी व्हिडिओ बनवते.
आणि म्हणून तुम्ही असं मला बिलकुल म्हणू शकत नाही. मी माझ्या विचारांसोबत कधीच तडजोड करत नाही आणि ते विचार म्हणजे चुकीला चूक म्हणणे, मग तो कोणी पण असो. ठीक आहे, आतापर्यंत लोक मला समजत होते की मी मुस्लिम प्रेमी आहे, मी जणू काय मुस्लिमांच्या घरातलीच आहे, जणू काय काय लोक मला म्हणत होते. आता मी जेव्हा एम I एमच्या कट्टर लोकांविषयी बोलायला लागली काही, तर लोक मला म्हणतात की मला भाजपचा पुळका आला. त्यामुळे मी सांगते आता भाजपचा इतिहास, एम I एमनी भाजप सोबत जाणं किंवा अनेक मुस्लिमांना जरी बरोबर वाटत असलं तरी मी तुम्हाला सांगते की गेल्या दहा वर्षामध्ये ह्या समुदायावर किती अन्याय झालेला आहे, घुसखोर ठरवलेला आहे. आपले पंतप्रधान डायरेक्ट स्टेजवरून बोलतात की घुसपैठियों को काँग्रेस मदत करती है, बाहर से आए हुए लोग है. आजही अनेक लोक, संघाच्या शाळेतले लोक काय म्हणतात, तर हे बाहेरून आलेले आहे, आपण यांना इथे राहू दिलं तर हे डोक्यावर चढले. अरे तुम्हाला बाहेरून आलेले असं समजतात हे लोक. इतिहास घेतो म्हटलं तर बाहेरून सगळे चालले, आर्यांपासूनच आक्रमण झालेले आहे. पण जे इथले म्हणून झाले, या देशाचे सगळे झाले, ते आपलेच आहेत. आजपर्यंत घुसपैठिये ठरवलं, कुणी Musalmaan दिसला की तो बांगलादेशी आहे, संशयाच्या नजरेने मुस्लिमांकडे पाहायला शिकवले भाजपने सगळ्यांना. प्रत्येक तरुणाकडे दाढी टोपी दिसली की संशयाने बघायचं, त्यांच्या दुकानात जायचं नाही. हे कोणाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर आलेलं आहे? हे यांच्या अंधभक्तांनी पसरवलेलं आहे, भाजपच्या कार्यकर्त्यांनी पसरवलेलं आहे की त्यांच्या दुकानात जाऊ नका. सगळ्यात पहिलं लिंचिंगची घटना तुम्हाला माहिती आहे, अखलाक, की त्याचं लिंचिंग झालं. त्याच्यानंतर दुसरा आहे पहलू खान, राजस्थानमध्ये गायीची तस्करी केली म्हणून त्याला मारहाण झाली, त्याला मारून टाकलं. अनेकदा ह्या तस्करीमध्ये जे मारलं आहे, तुम्ही साधं कोंबडीचं मटण जरी जाताना दिसलं तरी गाईचं आहे म्हणून मारण्यात आलेलं आहे अनेक लोकांना. आणि ज्यांनी मारलं त्यांचे त्यांनी सत्कार केलेले आहेत. म्हणजे हे दाखवायला की हा तुम्ही मुस्लिमांना काय पण करू, म्हणजे हे दाखवण्यासाठी त्यांनी असं केलंय की नाही. संदेश गेला की हा काही नाही होत, आपल्याला सपोर्ट करणारे आहेत. नितेश राणे सतत काहीतरी बोलत असतात भडकाऊ, संग्राम जगताप भडकाऊ बोलत असतात. ती राणाबाई, नवनीत राणा अमरावतीची, जिथे ह्या दोघांची युती झालेली आहे, त्या राणाबाई भडकवत असतात. कालच एका बाईंनी ते धनुष्यबाण मारून मस्जिदीकडे कसा बाण चाललेला आहे हे दाखवलं. या सगळ्या चुकीच्या गोष्टी जो पक्ष करतोय, याच देशातल्या आपल्याच या मुस्लिम बांधवांना इन्सिक्युअर फील करतोय, करायला लावतोय, त्या पक्षाकडून मदत घेणं, त्या पक्षाच्या सोबत जाणं, हे जर आज काही लोकांना बरं वाटत असेल, पण याचा परिणाम काय होणार आहे? यांनी हे थांबवलंय का नाही थांबवलंय, उलट हे जास्त बोलायला लागतील.
आणि म्हणून मी म्हणते की प्रॉब्लेम कशात आहे? मुस्लिम बाकीचे पक्ष आहेत ना देशामध्ये, नाही आहे असं थोडी आहे. अनेक लोक मुस्लिम समुदायातले निवडून आलेले, ती सबा खान पठाण उद्धव ठाकरेंच्या गटाकडून निवडून आलेली आहे. शरद पवार गटाकडून कितीतरी लोक तुतारीचे निवडून आलेले आहेत त्याच मुंब्र्यामध्ये. त्याच मुंब्र्यामध्ये घड्याळीच्या चिन्हावर अनेक मुस्लिम उमेदवार निवडून आलेले आहेत. समाजवादी पार्टीकडून अनेक मुस्लिम निवडून येतात. एम I am हा पक्ष म्हणजे मुस-, फक्त मुस्लिमांना असं काही हे नाहीये. मी तर म्हणते त्यांनी ती आयडेंटिटी ठेवू पण नाही. आणि माझं बिलकुल हे म्हणणं नाहीये की ते भाजपसारखेच घातक आहेत. ते आता दिसत नाही, आता अर्थात ते पुढे पुढे जसे जातील, त्यांचं काम आपण बघू, ते काय बोलतात हे बघू आणि त्यावरून आपण ठरवू. पण हे असं सत्तेसाठी एकत्र येत असेल तर त्याने नुकसान कोणाचं होतं माहितीये का? नुकसान होतं सर्वसामान्य मुस्लिमांचं, सर्वसामान्य हिंदूंचं. हे दोन्ही पक्ष एकमेकांना उकसवत असतात. सांगितलं काल तसं, आपले हेच म्हणलेले आहे. कोण परत दाखवते तुम्हाला विश्वास नसेल तर. भाजप आणि एम I am हे एकमेकांना मदत करतात. भाजपला चालतं, उलट त्यांना असं वाटतंय की एम I एमच्या लोकांनी किंवा मुस्लिम लोकांनी अधिकाधिक भडकाऊ वक्तव्य करावं असं त्यांना वाटतं. कारण का वाटतं? कारण जसं एम I एमचे लोक जास्त भडकाऊ वक्तव्य करतील तसं तसं भाजपच्या लोकांना हे सांगता येईल जनतेला, बघा बघा ते कसे भडकाऊ असतात, बघा बघा ते कसे वाईट असतात. म्हणून मी म्हणते की यांचं हे जे काही आहे आणि हे चांगलं राजकारण नाहीये ना. असं आहे का की खूप काहीतरी छान करताय या देशामध्ये, या देशाला अधोगतीकडे नेलेल्या, इकॉनॉमिक दृष्टीने पाहिलं तर बेकारी सगळीकडे आहे. बघितलं तर टेन्शन येतं की रोज पोरांना रोजगार नाही, यांचं भविष्य कसं असणार आहे, कसे खाणार आहेत हे लोक, जगणार कसे आहे. हे सगळे प्रश्न ज्यांनी उपस्थित केले त्यांच्यासोबत त्यांना जाव वाटतं. याचं मला असं वाटतं की मुस्लिम बांधवांनी विचार करायला पाहिजे. त्या C A N R सीच्या वेळेला काय झालं, बांगलादेशी घुसखोर आहे म्हणून कुणालाही धरतात हे, कुणालाही बांगलादेशी घुसखोर आहे म्हणून पकडतात. हे सगळे प्रकार ज्या कम्युनिटी सोबत होत आहेत त्यांनी खरंच याच्यावर चिंता व्यक्त केली पाहिजे. आणि परत एकदा दाखवते की आता एक दुसरा फोटो दाखवते तुम्हाला की ज्याच्यामध्ये हे दोघं जण सारखेच आहे. मी का म्हणते तर हे गिरीश महाजन परवाच्या दिवशी असं म्हटले की भाजपला फायदा होतोय एम I am मुळे, खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होतो. कारण एरवी मुस्लिम वर्गाने असे भाजपला, मुस्लिम समुदाय भाजपला मतदान करतच नाही. त्यांना माहिती आहे हे सगळं करतायत, लिंचिंग करतायत, बाहेरचेच आहे म्हणतायत, घुसपैठियाच आहे म्हणतात. सी ए एन आर सीच्या वेळेला कितीतरी लोकांना, तो बिचारा उमर खलीद, त्याच्याबद्दल तर मला किती वाईट वाटतं. पाच वर्ष झाले हो, प्रेमाचा संदेश देणारा मुलगा उमर खलीद, त्याच्यावर अजून ट्रायल नाही सुरू केलेली आहे. अरे म्हणजे ट्रायल करा, एखादं प्रूफ तरी सापडतंय का बघा ना. पण तू कुणाला काही प्रूफ नसताना त्यांना त्याला आतमध्ये टाकलेलं आहे. का? फक्त त्याचं नाव उमर किंवा तो खलीद आहे म्हणून.
हे हे सगळं आहे. शाहीनबागचं आंदोलन झालं, त्यावेळेला दंगल झाली किती मोठी, त्रेपन्न लोक मृत पावले. ही दंगल कोणी घडवून आणली होती सगळ्यांना माहिती आहे, पण ज्यांचे जीव गेले किंवा जे जेलमध्ये आहे ते कोणत्या समाजातले आहे? मुस्लिम समाजातले आहे. समजून घ्या. बुलडोझरचं राजकारण तुम्हाला माहिती आहे UP मध्ये काय होतं. थोडं काही चुकलं मुस्लिमांची घरं पाडा, कुठल्या तरी मोहल्ल्यात जातात मुस्लिमांचे. ह्या अशा पक्षासोबत जर तुम्हाला वाटत असेल की एम I am जाऊन चांगलं काहीतरी करताय, तर जसं भारतामधला बाकीचा हिंदू समाज आहे, समजा मी आहे, माझी फॅमिली, आम्ही भाजप हिंदूंचा पक्ष आहे म्हणून आम्ही त्यांना त्यांच्या साथ सोबत नाही आहोत. भारतातले बहुतांश हिंदू भाजपच्या सोबत नाही आहेत. ते हे निवडणूक जिंकलेले नाही असं अनेक लोक म्हणतात, कारण की ते म्हणतात की त्यांनी घोळ केलेला आहे याच्यामध्ये. मग जसं बहुतांश हिंदू समाजाला कळतंय की हे भडकाऊ राजकारण या देशाला पुढे नाही नेत आहे, तसं बहुतांश मुस्लिम समाजाला माहिती आहे की हे भडकाऊ आहे, त्याच्यामुळे ते त्यांच्यासोबत न जाणं हेच बरोबर आहे. उपाय एकच आहे, जे सेक्युलर, लिबरल, पुढच्या विचाराचे, प्रगत विचाराचे, संविधानाला मानणारे लोक आहेत ना, त्यांच्यासोबत जाणं. ठीक आहे. मदरसे, उर्दू शाळा यांच्यावर ते काय बोलत असतात, सतत गरळ करत असतात. आमच्या व्हॉट्सअपला आम्हाला माहिती आहे काय येतं. एखादा माणूस मुस्लिमाला लात मारतोय असं ए आयचे इमेज बनवले जातात आणि म्हणतात बघा बघा हे असं केलं पाहिजे. हे इतकं द्वेष पसरवला जातो आहे. खूप वाईट वाटतं आम्हाला, कारण की मला नाही वाटत सगळे मुस्लिम अ, हे आहेत. जसे हिंदूंमध्ये काही विकृती असतील, मुस्लिमांमध्येही असतील, मी हेच मानते. आणि त्यामुळे जर का हे असं करत असतील तर बघा, गिरीश महाजन म्हणतात मुस्लिमांमुळे निवडून आलो, म्हणून काय झालं, कसं झालं हे? तर जे मुस्लिम एरवी काँग्रेस, शरद पवार गट, समाजवादी पार्टी, उद्धव ठाकरे किंवा कुणालाही मतदान केलं असतं भाजप सोडून, त्या मुस्लिमांची मतं काय होणार, विभागणार. काही मुस्लिमांना वाटेल जरा एम I am आपली पक्ष आहे, आपण त्यांना देऊया. मग ते काय होतं ना, ते एम I एमचे तेवढे जिंकत नाही, इकडचे जिंकत जिंकतं भाजप, किंवा मग हे नाही जिंकत आणि एम I am जिंकत. जिंकावं ना त्यांनी. मी तर म्हणते की बघा, मी काय त्या पक्षाच्या विरोधात नाहीये, पण ते जे लोक बोलतायत या दोन चार दिवसात जे काही स्टेटमेंट येत आहे, ओवैसी यांचे भाषण मी पाहिलेले आहे, त्या भाषणामध्ये ते कुठले मुद्दे उपस्थित करतात, ते भाजपला तेवढं टार्गेट करत नाही जेवढं काँग्रेसला, एनसीपीला करतात. तर त्यांना माहिती आहे की मुस्लिम समाजात काँग्रेस आणि एनसीपी कडे जाईल, भाजपकडे जाणार नाही, म्हणून ते फक्त एखाद्या वेळेला मोदीचं नाव घेतात. पण मग हे असं असेल याचा अर्थ तुम्ही एका समाजाला फसवत आहात, असं नाही केलं पाहिजे. इतिहासामध्ये काय झालं होतं मी तुम्हाला सांगते. जेव्हा दोन कट्टर लोक एकत्र येतात तेव्हा देशाचं कसं नुकसान होतं याचे दाखले मी तुम्हाला देते. हे बघा, माझ्याकडे काही लेख आहेत. हम्म हा दिव्य मराठीला आलेला लेख आहे. काय अ, लेख हा हा काय आहे, हा लेख आहे दिव्य मराठीचा जुना लेख आहे. इतिहासामध्ये एकोणीसशे चाळीस म्हणजे भारत स्वतंत्र व्हायच्या काही वर्ष आधी मुस्लिमांना एकत्र करणारी एक मुस्लिम लीग होती, हिंदूंना एकत्र करणारा हिंदू महासभा होती. आता कुठल्याही धर्माचे संघटन असण्याच्यात काही प्रॉब्लेम नाहीये, पण या दोघांनी मिळून काय केलं तर हिंदू महासभेने मुसलमानाच्या विरोधात भडकव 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 करत राहिले, हे त्यांच्या विरोधात भडकवत राहिले. ब्रिटिशांनी मुस्लिम लीगची मदत घेतली, कारण तेव्हा स्वातंत्र्य आंदोलन होतं, ते स्वातंत्र्य आंदोलनामध्ये हिंदू मुस्लिम सगळे एकत्र होते. खूप चांगला आपला देश होता, सगळे छान प्रेमाने राहायचे. तर हे मुस्लिम सगळे हिंदू एकत्र येत असताना ब्रिटिशांनी काय केलं तर मुस्लिमांच्या मध्ये फूस टाकणं सुरू केलं की हिंदू कसे तुम्हाला त्रास देतात. हिंदूंना हे करणं शिकवलं की बघा बघा कसं मुस्लिमांनी तुमच्यावर अत्याचार केलेले आहेत. असं करत त्यांच्यामध्ये दोन हे केले आणि तिची चळवळ होती ज्याच्यामध्ये सगळे एकत्र येत होते ते सगळे दूर दूर व्हायला लागले. ती चळवळ वीक झाली. हिंदू मुस्लिम एकत्र आल्यामुळे नाही झाली, तर हे कट्टर झाले आणि दूर दूर झाले म्हणून ती चळवळ वीक झाली आणि आपल्याला स्वातंत्र्याला वेळ लागला. बघा ते काय म्हणतायत, हे लेख बघा. दुसरा पॅरेग्राफ मी अ, वाचते. मुस्लिम आणि हिंदू संप्रदायवादी आपली जाळी पसरवत होते तेव्हा सामान्य जनता गोंधळून गेली होती. ब्रिटिश सत्तेविरुद्ध चाललेल्या चळवळीचा सामान्य जनांचा ओघ अनेक दिशांमध्ये विभागला गेला. फोडा आणि राज्य करा हे ब्रिटिशांचे धोरण सहज अंमलात आणले गेले. दोन्ही संघटनाच्या पुढाऱ्यांनी ब्रिटिश सत्तेने भरपूर उत्तेजन दिले आणि मदत केली. ब्रिटिशांनी काय केलं, हिंदू महासभावाल्यांनाही उत्तेजन दिलं, मुस्लिमांना उत्तेजन दिलं. ते जे माफी मागून बाहेर आले ना, जेलच्या बाहेर आले, त्यांनी काय केलं आल्याच्या नंतर, हेच केलं की ब्रिटिशांना साथ देऊ नका तुम्ही, हम्म सॉरी ब्रिटिशांना आपलं काँग्रेसला साथ देऊ नका असं म्हटलं. हिंदूचे संघटन करण्याच्या नावाखाली मुस्लिमांची संघटन करण्याच्या नावाने दोन्ही संघटनांनी जातीय विष पसरवण्यास सुरुवात केली आणि लवकरच त्याची फळे मिळाली. भारतात दंगे सुरू झाले. हे आपल्याला होऊ द्यायचं नाहीये. आता परत एकदा या संघटनांनी पेरलेली द्वेषाची बीजे जोराने अंकुरली आणि स्वातंत्र्य चळवळीत साधलेली एकजूट अल्प काळामध्ये नाश पावली. भारत हा धार्मिक दंग्यांचा देश बनला. जेव्हा फाळणी झाली तेव्हा जे दंगे झाले ना, जे लोक गेले, मारल्या गेले, हे दंग्यांचं कारण होतं हे. नाहीतर अठराशे सत्तावन्नचा लढ्याचा इतिहास वाचा. एकत्र होऊन लढलेलो आहोत आपण. आपल्याला नव्हतं वाटत. आजही गावागावांमध्ये आहे गंग, ज्याला आपण म्हणूया ना, ही सहोदरी आहे, भाईचारा आहे दोन्ही वर्गामध्ये. मराठा आंदोलनाच्या वेळेला दिसलं किती मदत केली मुस्लिम समाजाने या आंदोलकांना, जेव्हा तिकडे मुंबईच्या सरकारने दुकानं बंद केली होती, पाण्याचं हे सगळं बंद केलं होतं.
तर अठराशे सत्तावन्नच्या युद्धात भारत हिंदू मुसलमान यांच्यामध्ये संपूर्ण एकोपा होता. तो लढा दडपला गेला आणि ब्रिटिश सत्तेचे दोन्ही जमातीतील तेढ वाढवण्याचे धोरण जारी चालू राहिले. अठराशे सत्तावन्न सारखं एकत्र येऊ नये म्हणून त्यांनी हे द्वेष पसरवलं. पुस्तकं लिहिली, लेख लिहिले की कसं मुसलमान आणि हिंदू वेगळे आहेत, काय फरक आहे त्यांच्यामध्ये. ते आजही आजही तुम्हाला व्हॉट्सअपवर हे भाजपवाले काही अंधभक्त पाठवतात. हा बघा पुढचा पॅरेग्राफ. मुस्लिम लीग आणि हिंदू महासभा यांची स्थापना झाली एकोणीशे सहा, म्हणजे ते एकत्र आले. मुस्लिमांचे संघटन करून त्यांनी हिरव्या झेंड्याखाली एकत्र आणण्याचे मुस्लिम लीगचे उद्दिष्ट होते. हे पूर्ण पॉज करून वाचा तुम्ही, ठीक आहे. हे पॉज करून तुम्ही वाचा, मी पूर्ण तुम्हाला वाचून दाखवत नाही. माझा सांगण्याचा उद्देश हा होता की हे जे झालं आणि भारताची फाळणी झाली शेवटी. मुस्लिम लीगनी सगळ्यात पहिल्यांदा ठराव केला होता फाळणीचा. त्या मुस्लिम लीगला साथ दिली हिंदू महासभेने, ज्याच्यामध्ये सावरकर त्याचे हे होते एकेकाळी हिंदू महासभेचे भाग होते. तर जर का जी मुस्लिम लीग भारताची फाळणी करण्यासाठी ठराव पास करते, त्याच्यासोबत जर का हे जात असतील तर यांनी काय केलेलं आहे? आणि आता परत एकदा आपल्याला आपल्या देशासोबत हे होऊ द्यायचं आहे का? बहुतांश मुस्लिमांनी निवडून यावं, महिलांनी यावं, पण संविधान, लोकशाही आणि सर्व धर्म समभाव ह्याच गोष्टीवर मला असं वाटतं चर्चा झाली पाहिजे. हे दोन्ही एम I चे जे लोक असतील, कार्यकर्ते असतील, त्यांनी सांगावं की हे कट्टरता सोडा, कट्टर नका होऊ आणि यांची साथ नका घेऊ. आहो, साधन सूचित ज्याला म्हणतात ना, तुम्हाला ज्या सत्तेपर्यंत जाण्यासाठी जे मार्गांचा उपयोग करावा लागतो, सगळ्यात घातक आहे संघाला. आणि स्वतःचा सेल्फ गोल आहे, सेल्फ गोल पुढे जाऊन बघा तुम्ही. हे काय तुम्हाला वाढू देण्यासाठी हे नाही करताय. आता तुम्हाला वाटत असेल की रसद पुरवली, आम्हाला प्रचाराला मदत केली, नांदेडमध्ये झालंय ते, पण पुढे जाऊन हे हे नाहीच आहे. कारण की हे याच्यामध्ये नुकसान कोणाचं माहिती आहे का? हे भाजपवाले म्हणतात हिंदूंनो आपण एकत्र, मुस एम I am वाले म्हणतात मुस्लिमांना. याच्यात नुकसान होतं ती सामान्य जनता, जी हिंदू आहे मुसलमान पण आहे. कारण ह्या देशाला पुढे नेण्यासाठी शिक्षण, रोजगार, आरोग्य, रस्ते, तुमची गावं, शहरं ही स्वच्छ असतील, छान असतील तरच देश जो आहे तो पुढे जाणार आहे. आज मला हे सांगायचं होतं. याच्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मित्रमैत्रिणींनो कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. थांबते. Thank you so much.